संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश आहेत. मला वाटतं फार मोठा दिलासा हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मिळणार आहे. आमदार असतात, खासदार असतात, आम्ही सगळे नेते मंडळी असतो, परंतु कार्यकर्ते जे आम-, आमच्याकरता झटत असतात त्यांना न्याय देण्याची आम्हाला एक संधी असते. म्हणून मला वाटतं आजचा निर्णय हा महत्त्वाचा निर्णय आहे. आणि विशेषतः ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो काही माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, निर्णय दिलेला आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीची रचना या अगोदर महाराष्ट्रामध्ये केली होती ती अतिशय उत्तम होती. आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या जिल्हा परिषदांवरती महायुतीचे झेंडे कसे फडकतील ह्यासाठी आम्ही सर्व मेहनत घेऊ.
महायुती म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार?
माझा असा अंदाज आहे, शेवटी बघा निर्णय वरिष्ठांचा असतो, माझा अंदाज आहे की स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या निवडणुका या महायुती म्हणून लढवल्या जातील.
दुसरीकडे सध्या राज्यात मॉकड्रिलचा सध्या आदेश देण्यात आलेले आहेत. अनेक राज्यांना, आपल्या राज्यात अनेक शहर आहेत. कशा पद्धतीची तयारी आता?
जिल्ह्यांमध्ये?
बघा शेवटी केंद्र सरकारच्या माध्यमातून, गृह विभागाच्या माध्यमातून जे काही आदेश येत आहेत त्या आदेशाचं पालन केलं जातं आहे. शेवटी हा विषय सेन्सिटिव्ह आहे, सगळ्याच गोष्टी आम्हाला उघडपणे काही सांगता येणार नाहीत, परंतु आपला देश हा सुरक्षित देश आहे. भविष्याच्या दृष्टीने आपल्याला ज्या काही आपण पावलं बघतोय कुठल्या दिशेने जाता येते आणि त्या दृष्टीने आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे, ती काळजी घेतली जाते. Thank you, धन्यवाद.
जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती किंवा नगरपालिकेच्या नगरसेवकाचे लागते, त्याच्यामुळे छोटे मोठे प्रश्न सुटत असतात. त्याचा फायदा आता जनतेला पुन्हा होणार आहे. आणि मला तरी असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी तीन तीन चार चार वर्षापासून निवडणुका झाल्या, त्यामुळे तिथे आलं तर काम करण्यामध्ये सुट सुटसुटीतपणा येतो. त्याचा सगळा भार आमदारांवरच येत होता, तो कमी होईल.
ज्या कारणामुळे या निवडणुका लांबल्या होत्या त्या ओबीसी आरक्षण पूर्वी जसं होतं तसंच ठेवण्याचे सुद्धा सांगण्यात आलं.
हो, त्याच पद्धतीचा असल्यामुळे निवडणूक आता करण्याला सोपा मार्ग झाला.
निधी वाटपावरून बराच हे होता, राग होता, तो आज काही मंत्रिमंडळात पाहायला मिळाला.
महायुतीत आज झाली मंत्रिमंडळ.
हे बघा, आज जी मीटिंग होती ती एक महत्त्वाच्या ठिकाणी मीटिंग होती.
संजय शिरसाट.
आमचे वाद हे किरकोळ कारकोळ सुरूच राहणार आहे, पण शेवटी अहिल्याबाई होळकरांचं एक जन्मगाव आहे आणि तिथे एक चांगले निर्णय घेण्याकरता आणि पहिल्या वेळेस इतिहासामध्ये अशा ठिकाणी कॅबिनेट होते आहे. तिथे आपल्यामध्ये काही कटुता किरकोळ असली तरी ती दाखवण्याची नसते, त्यामुळे कोणी कोणाचा बोलण्याचा विषयच नव्हता.
द्या ना. हा. मामा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन वर्षापासून रखडलेल्या होत्या. आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, चार महिन्यात निवडणुका घ्या. काय सांगाल, काय माहिती?
खूप चांगला निर्णय आज सुप्रीम कोर्टाकडून आलेला आहे. त्यामुळे खूप दिवस जो ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे तो प्रतीक्षा करत होता, खूप त्यांनी प्रत्येकाने स्वतःच्या मतदारसंघात, नगरपालिकेच्या क्षेत्रात, महानगरपालिकेच्या क्षेत्रात, झेडपीच्या पंचायत क्षेत्रात खूप मेहनत केलेली आहे.
दोन गाड्या.
निश्चित त्याला त्या निमित्तानं आता जनतेसमोर जाता येईल आणि हे प्रतिज्ञा अधिक ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये एक विकासाला एक चांगल्या प्रकारची अजूनही चालना जास्त मिळेल.
मामा, खरं तर राज्यात तुमचं सरकार जोरदार आलं, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कसं पाहताय?
तुम्हाला हेच तुम्हाला कित्ता तुम्हाला हाच मिळेल की त्या स्थानिक स्वराज्य संस्थांना सुद्धा हेच महायुतीचं सरकार निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे तुम्हाला विजय दिसेल.
एकच मिनिट, एकच मिनिट. न्यायालयाचा निकाल आला.
पाटील साहेब, पाटील साहेब.
हॅलो, बाहेर बाहेर मंत्री झाले ते कुठे?
न्याय न्याय न्यायालयाने निकाल, महानगरपालिकेची प्रतीक्षा संपली, आता चार महिन्यात निवडणुका घ्या असं सांगितलंय कोर्टाने.
न्यायालयानं आदेश दिले, चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचे आदेश दिले, कसं पाहता या निर्णयाकडे?
जोरदार तयारी सुरू होती कार्यकर्त्यांची.
महानगरपालिका आले असतील, जिल्हा परिषद असतील, याचे जे कार्यकर्ते गेली पाच वर्ष ज्याची वाट पाहत होते त्याचा निकाल आता लागला. मला वाटतं याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि जल्लोष राहील आणि सर्वजण आता नगरसेवक व्हायचं या तयारीला लागतील.
पाच वर्ष त्याची वाट पाहत होते, त्याचा निकाल आता लागला आहे.
मला वाटतं एक चांगला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर लोकप्रतिनिधी असले तर तो रेटा गाडा थोडा स्पीडने चालतो पण, म्हणून आजचा न्यायालयाने दिलेला निकाल हा कार्यकर्त्यांना उत्साह वाढवणार.
आता सर्वजण नगरसेवक व्हायचं या तयारीला लागतील. स्थानिक स्वराज्य संस्थेत लोकप्रतिनिधी असतील तर तो गाडा
चारच महिन्यात निवडणुका घेण्याचं सांगितले, हा वेळ कमी पडेल तयारीला?
नाही, तयारी इलेक्शन कमिशनची असते, असं नसतं काही. एक महिन्याच्या कालावधीमध्ये सगळं तयारी करू शकतात.
एक महिन्याच्या कालावधी सर्व तयारी करू शकतात.
म्हणून आता न्यायालयाने दिलेला निकाल आहे तो त्यांना बंधनकारक.
मॉक ड्रिलचा पण सगळ्यांना आदेश दिलेला आहे. संभाजीनगरला पण मॉक ड्रिल होणार आहे, बऱ्याच ठिकाणी होणार आहे.
नाही, हे तर सुरक्षेच्या दृष्टिकोन सर्व करावं लागेल. त्यांचे मॉकड्रिल त्यांची ते एक वेगळी होईल, त्यांची प्रॅक्टिस वेगळी होईल. पोलीस यंत्रणा आहे, प्रशासन आहे, त्या सगळ्याचं मॉकड्रिल होणं होऊन हा मला वाटतं इलेक्शन आता लवकर होईल.
निधी वाटपावरून काही चर्चा झाली का तुमची? तुम्ही काम भूमिका मांडली?
नाही, आज काही चर्चा झाली नाही, नंतर करू. नाही, आज नाही. आज आजचा दिवस हा आनंदाचा होता, तो साजरा.
सर्वोच्च न्यायालयानं चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असं
सगळ्यांची प्रतीक्षा संपली आता.
हे सगळे आमचे
सांगितलं.
सर सर
जे ग्रासरूटचे कार्यालय आहेत, त्या म्हणजे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांच्या मनात होतं की निवडणूक लवकर व्हायला पाहिजे आणि नक्कीच आता ही कार्यकर्त्यांच्या जीवाभावाची निवडणूक आहे आणि ह्याचा चार महिन्यात निवडणूक घ्यायला सांगितले, नक्कीच ह्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते आनंदी आहेत.
बऱ्याच दिवसापासून तयारी सुरू होती, मात्र
वेळ
तयारी तर आहे, तयारी सगळेच तयार आहेत. ज्या दिवशी कधी अनाऊन्स होते याची वाट बघत होते आणि आता नक्कीच लवकर निवडणूक आल्या.
मिळालेला अवधी कमी नाही वाटत चार महिन्यात घेण्यात?
नाही, आता तयारी इतक्या वर्षापासून केलेली.
स्थानिक स्वराज्य संस्था महापालिका ओबीसी आरक्षण जसं आहे यापूर्वी होतं तसंच राहील असं सुद्धा कोर्टाने सांगितलं.
सगळ्यांसाठी आनंदाची बावीसचं आरक्षण कायम ठेवून चार महिन्यात निवडणूक होईल.
बावीस तर
बरेच दिवसांची प्रतीक्षा सर्वच कार्यकर्त्यांची होती, त्याचा सुप्रीम कोर्टानं सुद्धा निर्णय दिला आहे. निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतील आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यासाठी अनेक दिवसांचं जी काही प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा सुप्रीम कोर्टानं संपवली.
म्हणजे डेडलाईन.